नमस्कार मित्रांनो मी उदय लाव पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांस शेती मित्र वर व्हिडिओ शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल घेतलं टायटल वाचलं होम मित्रांनो हन्मान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा संवाद आता देशांतर्गत सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं किंमत थांबावं सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की चार हजार एकशेच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं किमत थांबाव आता हा सवाल तुमच्या मनातलाय आणि हा सवाल माझ्याही मनातलाय भारत वर्षातील सामान्य कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की चार हजार एकशेच्या अभावावर देशांतर्गत बाजारामध्ये दे सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं कि मग थांबावं जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करायचा वैनार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्ताकार बांधवांचा सा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की चार हजार एकशेच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं की मग थांबावं जर हो या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे यांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावर परिणाम कशा पद्धतीने होऊ शकतो जर या प्रश्नांची उत्तरे मिळाली तर त्यानंतर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर किंवा उलगडा होईल की चार हजार एकशेच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशन सोयाबीन विकावं किंमत थांबवाचला या प्रश्नाचं घेऊयात उत्तर सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे भाव पातळी नऊ पॉईंट पन्नास डॉलर प्रतिभुस पासून नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रतिभूशेसच्या दरम्यान आणि पंधरा जानेवारीपर्यंत खास बदल आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात होणार नाही पंधरा जानेवारीनंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात थोडाफार बदल होऊन सोयाबीनच्या भाव सुधारणा येऊ शकते आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला पंधरा फेब्रुवारीपर्यंत दहा ते सव्वा दहा डॉलर प्रतिवृष्टपर्यंत पोहोचताना दिसू शकते आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या भावाची ही स्थिती जी आहे तर त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की भविष्यात जागतिक सोयाबीन उत्पादनात दोन हजार पंचवीसमध्ये वाढ संभवत आहे यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव वाढतील याची शक्यता फार कमी आहे देशातील दे सोयाबीन बाजारभाव पातळीचा जर या ठिकाणी विचार केला तर देशातील दे सोयाबीनची भाव पातळी एकोणचाळीसशे ते बेचाळीशीच्या दरम्यान आहे जर सध्याच्या कंडिशनला चार हजार एकशेचा भाव आपल्याला मिळत असेल तर या ठिकाणी सोयाबीन विकावं की मग थांबावं तर बघा मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात काही जास्त बदल होणार नाही याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील सोयाबीन बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणारच नाही देशामध्ये सध्याच्या कंडिशनला विचार करायला गेलं तर सोयाबीनच्या भावात वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसत नाही शिवाय पंधरा जानेवारीपर्यंत तर सोयाबीनचा भाव जिथल्या तिथं राहणार आहे परंतु पंधरा जानेवारीनंतर जर देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी पुरवठ्यातील कमतरतेमुळे पन्नास शंभर रुपयाची तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे याचा अर्थ आपल्याला चार हजार एकशेच्या भावावर सोयाबीन विकावा अथवा थांबावं या प्रश्नाचं उत्तर आहे की जर तुम्हाला इथून दीड दोन महिने थांबून पन्नास ते शंभर रुपयाची तेजी आली तर परवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी थांबावं अन्यथा सध्याच्या कंडिशनला पन्नास रुपयाच्या तेजी सामो पुढील दोन महिन्यासाठी टाळून जर चार हजार एकशेच्या भाव सोयाबीन विक्री करण्याचा निर्णय आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार घेतला तर आपला होऊ शकतो फायदा भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत ला कर, कर, रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार